काय बालमित्रांनो, कसे आहात? आज आपण गुड मॅनर्स यातील शेअरिंग is caring या गुड मॅनर्स विषयी अधिक महत्त्व जाणून घेणार आहोत. बालमित्रांनो, शेअरिंग is caring हे वाक्य तुम्ही कधीतरी ऐकलं असेल. शेअरिंग म्हणजे आपली पुस्तके, खेळणी, खाऊ इत्यादी इतरांना देणे. तुम्ही असं केलं तर समोरचा तुमचा मित्र किंवा मैत्रीणही तुम्हाला त्याची किंवा तिची खेळणी, पुस्तके, खाऊ देईल. तुमची मैत्री वाढेल. तुम्ही शेअरिंग करू लागलात तर सर्व लोक तुमच्याकडे येतील, तुमच्याशी स्वतःहून बोलतील, तुम्हाला मदत करतील आणि अडचणीच्या वेळी तुमची मदतही घेतील, तुमचे म्हणणे ऐकून घेतील. त्यामुळे तुम्हाला नवनवीन गोष्टीचा आनंदही घेता येईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअरिंग करताना आपण आपोआपच समोरच्या व्यक्तीशी बोलत जातो, त्यामुळे संवाद साधला जातो, एकमेकांचा स्वभाव कळतो, आपल्या दोस्तांचं एक वर्तुळ आपोआपच तयार होत जातं. त्यामुळे तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता. जे मुलं शेअरिंग करत नाहीत त्यांना फार मित्र नसतात. सगळे लोक त्यांच्यापासून दूरच राहतात. त्यांना आपल्या घरी फार कोणी बोलवत नाही. शाळेतही त्यांचे फार मित्रमंडळ नसते. म्हणून दोस्तांनो, भरपूर शेअरिंग करा, एकत्र राहा, एकत्र अभ्यास करा, एकत्र खा प्या आणि मज्जा करा.